नमस्कार. चला, M P S C Baba Tricks या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, तसंच याच नावाने M P S C Baba Tricks याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते पण जॉईन करून घ्या. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे. बघा, प्रश्न काय बघा, खालीलपैकी गांधीवादी मार्गदर्शक तत्वे कोणती? हा प्रश्न नुकत्याच झालेल्या कंबाईन ग्रुप सी मेन्स दोन हजार तेवीसला विचारलेला आहे. तर बघा, तुमच्यासमोर चार ऑप्शन आहेत, त्यापैकी कोणते गांधीवादी आहेत? बघा, तीन आहेत आणि एक नाही. तर तीन कोणते आहेत बघा, त्रेचाळीस आहे, सत्तेचाळीस आहे आणि अठ्ठेचाळीस आहे. हे तीनही गांधीवादी मार्गदर्शक तत्वे आहेत आणि एकोणचाळीस हे हे गांधीवादी मार्गदर्शक तत्व नाही. बघा, आता गांधीवादी मार्गदर्शक तत्वे लक्षात ठेवण्याची भन्नाट ट्रिक्स या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. दोनच मिनिटात तुम्हाला सर्व गांधीवादी मार्गदर्शक तत्वे पाठ होऊन जातील. बघा बघा आता पहिले आपण गांधीवादी मार्गदर्शक तत्वे कोणते त्याचे कलम बघू, नंतर ते पाठ कसे ठे लक्षात कसे ठेवायचे ते पाहू. बघा, चाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस बी, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस हे सर्व गांधीवादी मार्गदर्शक तत्वे आहेत. बघा, आता याची ट्रिक्स बघू. चाळीस, बघा चाळीस मार्गदर्शक तत्व काय ते मला पहिले सांगा. चाळीस हे मार्गदर्शक तत्व आहे ग्रामपंचायतींचा विकास, हे चाळीस हे चाळीस नंबरचं मार्गदर्शक तत्व आहे. तर लक्षात कसं ठेवायचं बघा, त्या ग्रामपंचायतीला महात्मा गांधीचं नाव देऊ आपण, महात्मा गांधी ग्रामपंचायत चाळीसगाव, कुठली चाळीसगाव. म्हणजे तुम्हाला आता इथं कलम चाळीस ही पाठ झालं आणि ते गांधीवादी आहे असंही पाठ झालं. ओके, त्यानंतर त्रेचाळीस काय आहे, त्रेचाळीस आहे कुटीर उद्योग. बघा, कुटीर उद्योग त्रेचाळीस कलम आहे कुटीर उद्योग. तर लक्षात कसं ठेवायचं, गांधी टोपी किंवा गांधी चरखा बनवण्याचा कुटीर उद्योग. कुटीर उद्योग कोणता आहे, कारण गांधीजींना कुटीर उद्योग आवडत होते म्हणून गांधीजींनी चरखा वगैरे याच्यावर गांधीजी ते कापड वगैरे शिवायचे. बघा, सी चरखा, चरखा ए बी सी डीनुसार चरखा सी न सुरू होतो आणि सी तीन नंबरला येते ए बी सी डीनुसार, म्हणून शेवटी शेवटी तीन बघायचं, त्रेचाळीस म्हणजे शेवटी तीन. त्यानंतर त्रेचाळीस बी, त्रेचाळीस बी काय आहे, सहकारी सोसायट्यांचा विकास, सहकारी सोसायटीची स्थापना म्हणजे सहकारी सोसायट्यांसंबंधी त्रेचाळीस बी आहे. तर सहकारी सोसायटीला बी आपण महात्मा गांधी सहकारी सोसायटी असं नाव देऊ किंवा बी फॉर बापी बापू असं पण म्हणू शकता, बी फॉर बापू, कारण महात्मा गांधींनाच आपण बापू म्हणत होतो, बापू. बघा, बी फॉर बापू म्हणजेच गांधीवादी म्हणजेच बापूवादी मार्गदर्शक तत्व आहे. त्यानंतर पुढे बघू आता, आता शेवटचे तीन बघा, सेहेचाळीस काय आहे, एस सी एस टी आणि मागास ज म्हणजे जमातीतील कल्याण. बघा, तर गांधीजींनी एस सी एस टीच्या कल्याणासाठी हरिजन हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. बघा, मग गांधीजी बघा एस सी एस टीच्या कल्याणासाठीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये पुणे करार झालेला होता. तर तुम्ही शेहेचाळीस हे गांधीजींशी रिलेटेड आहे असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर सत्तेचाळीस काय आहे? आरोग्य, दारूबंदी वगैरे आरोग्य हे सत्तेचाळीस आहे. तर बघा गांधीजींनी दारूचा कधीही त्याग म्हणजे त्याग केलेला आहे. गांधीजींना दारू कधीही म्हणजे त्यांनी लोकांना सांगितलेलं आहे की दारू घेऊ नका असं तसं, म्हणून सत्तेचाळीस म्हणजे हे आरोग्याशी संबंधित आहे. म्हणजेच बघा स्वच्छता आरोग्य याच्यामध्ये सत्तेचाळीस कलम आहे, तर गांधीजींनी त्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. तर आपण असं म्हणू शकतो महात्मा गांधी जन आरोग्य केंद्र, एका जन आरोग्य केंद्र आहे त्याला महात्मा गांधी यांचं नाव दिलेलं आहे, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर अठ्ठेचाळीस आहे कृषी आणि पशुसंवर्धन, यामध्ये बी तुम्ही महात्मा गांधी पशुसंवर्धन केंद्र असं त्या केंद्राला काही बी नाव देऊ शकता. तर अशा प्रकारचे होते गांधीवादी मार्गदर्शक तत्वे आणि ती लक्षात ठेवण्याची ही होती अशी भन्नाट ट्रिक. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच M P S C Baba Tricks हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, याला पण जॉईन करून घ्या, म्हणजे कारण तुम्हाला डेली अपडेट मिळेल, याच्या पी डी एफ वगैरे त्याच्यावर त्या चॅनलवर आपल्या शेअर केल्या जातात. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.